आणि मोती काय असेल नसल द्रव्य त्या ठिकाणी द्यायचंय. आणि मग त्या ठिकाणी सर्वांना वाटण्यात आलं. हनुमंतरायाला सीतामातेने विचारलं, हनुमंतराय तुम्हाला काय पाहिजे? मला प्रभू रामचंद्र पाहिजे. सीतामातेने सांगितलं, प्रभू रामचंद्र यांना दुसरा हार द्या म्हणे. यांना मोत्याचा हार दिलाय, हनुमंतरायाच्या गळ्यात घातला. हनुमंतराय झाड तशी झाडावरती जाऊन बसले आणि एक एक मणी पाहायचे, फोडायचे, फेकून द्यायचे, दाताखाली घ्यायचे, फोडायचे, पाहायचे, फेकून द्यायचे. हे पाहिलं सीतामातेनं. सीतामाते म्हणे शेवटी वानर ती वानरच नाही, याला काय कळणार ह्या मोत्याची हिऱ्याची किंमत काय कळणार आहे? म्हणून असणार त्या हनुमंतरायापाशी आले आणि हनुमंतराय विचारलं, सीतामातेने विचारलं, हनुमंता तुम्हाला एवढा सुंदर मोत्याचा हार दिलाय आणि तुम्ही एक एक मणी त्या ठिकाणी फोडून फेकताय. पण सीतामाते खरं सांगा, याच्यामध्ये काही मला राम काही दिसत नाही. हो, आपलं नाही, आपलं एक गरम जीवाला आराम. हा, ते एक गरमापायी एवढं रामन घडलं बाबा, सोन्याचं हरण. हो, आणि मग असणार त्या, मी प्रत्येक वेळेस सांगत असतो, पती हा परमेश्वर आहे, त्या दागिन्यापेक्षा हे सौभाग्याचं लेणं हाच खरा तुमच्या जीवनातला दागिना आहे. हो, त्यांना सांभाळा फक्त, त्यांची वेळेवरती डबे द्यायचा, आले म्हणजे पाणी द्यायचा त्यांना, तेच लय मोठी ईश्वर सेवा आहे. महादेवाला हंडाभर काळशी घेऊन पाणी घेऊन जाताना याला म्हणतात तुम्ही हाताने घ्या बाटली तुम्ही, कस काय महादेव पावायचे. आता ते भरपूर महादेवाच्या मंदिरात तर लय गर्दी चालू आहे बाबा सध्या, वाराचा काही विषय नाही राहिला तिथं आता, अजिबात नाही. झोपतील तेवढे शांत आहे, उठले ते लोटा दोन चार जणी तिथपर्यंत जाऊन भोलेनाथाचं काही ध्यान काढायचं नाही, काही नाही, काही नाही. हा, हिचं असं झालं आणि ती कुणीकडे गेली का ना आज, तिला तर काही देवधर्माचं काही नादच नाही तिला. हा, कधी साडा नाही, रांगोळी नाही, काही नाही. पंचिता करीत तिथं जाते महादेव मंदिरात, तिथं जात्या, तिथं आधी 5-25 राहते आणि ह्या दोन चार तिथं जात्यात, मग त्यांचं वस्त्र अजून यांचा विषय लांब होतो बाबा. हा, मग असं करता करता मधल्या 5-25 याची पूजा झाली की ते काढायचं, त्याची पूजा झाली की हे काढायचं, असं करता करता जर भोलेनाथानं नागेश्वराला सांगितलं या कोण कोण आल्या पाय म्हणून, नुसतं पाहिलं की एक तरी थांबून का तिथं, एक नाही थांबायचं बाबा. हा, तेवढा भावच नाही ना आपला, अधिकार नाही आपला तेवढा, कोणातरी सांगावं मग आपण करावं, असं नाही बाबा. महादेवाची भक्ती पूर्वीपासून चालली आहे. पहिले वारकरी असतील तर माझे भोलेनाथ महादेव महाराज. हो, ही वारी जर केली असेल तर पांडुरंगाची वारी जर केली असेल तर भोलेनाथाने केली आहे. आणि प्रभू रामचंद्र सुद्धा भजन कोणी केलं? भजन करी महादेवा देवा, भजन करी महादेवा
देवा, भजन करी महादेवा देवा, भजन करी महादेवा.
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
भजन करी महादेवा देवा, राम तुझी सदा सेवा सेवा, राम तुझी सदा सेवा. हो, महादेवाने सुद्धा प्रभू रामचंद्राचं भजन केलेलं आहे. अशा असणारेच प्रभू रामचंद्र आहे. आणि मग त्या हनुमंतरायाने सांगितलं याच्यात राम नाही आहेत. ज्ञानोबरायाने सुद्धा सांगितलेलं आहे, हरिपाठ सर्वांगटी राम देहादी एक. या हृदयामध्ये एकमेकाबद्दल तुम्हाला आदर असला ना, तुम्हाला कुठंच जायचं काम नाही बाबा. एकमेकाबद्दल आदर ठेवा, चांगले विचार ठेवा, याच्या पलीकडे दुसरा कुठला परमार्थच नाही बाबा. हो, एखाद्या जर गाडीच्या पूजाला बोलिलं ना, बरं का दगड घाटे भाऊ, एखाद्या गाडीच्या पूजाला जर बोलिलं, मोकळ्या मनात जाता, आनंदात जाता, है की नाही? मग तिथे जाते, पूजा करते, येत आणि तिसरं म्हणते कुठे गेलते? ते हरिभाऊच्या गाडीची पूजा तिने आता टेम्पो आणला मोठा, फायनान्स केला असेल तिने. आता ते आणलं ना त्याला कसं तरी ते फायनान्स केला असेल म्हणजे त्याच्यावर. म्हणजे त्याच्या सुखात जर आपण सुखी होत नाही तर आपण कधी सुखी व्हायचं बाबा? दुःखामध्ये दुःख त्या व्यक्त करत चला, सुखामध्ये आनंद घेत चला. कारण जीवनात दुसरं सुखाशिवाय काहीच नाही. जेवढं हसान तेवढं चांगलं राहतं महाराज. हसल्याने आयुष्य वाढतं. काही काही ठिकाणी हसायची शिबिर मी प्रति वेळ सांगत राहतो, नुसते हसत राहते, नुसते हसत राहते. हो, हसल्याने माणूस अगदी प्रसन्न राहतात. म्हणून असणाऱ्या त्या हनुमंतरायाने सांगितलं याच्यात राम नाहीत. आणि मग बिभीषणजीने सांगितलंय, तू एवढा प्रभूचा असणारा नामचिंतन गातो, सातत्याने तुझं राम राम चालू आहे, आणि तुझं एवढं जर अंतःकरणामध्ये खऱ्या अर्थाने प्रेम आहेत का? हे चार चौघात बोलल्यावर फार अवघड राहतं बाबा. एखादं एकटं बोललं ते वेगळं राहतं. ते हनुमंतरायाला राग आला, सर्व सभा भरले आहेत. बिभीषणजीने त्या ठिकाणी असं बोलल्यावर ते सहज बोलले होते आणि आपले लोक सहज बोलत ते भांडणं होते. हो, आपलं बोललं वेगळं राहत. सहज बोललं म्हणतो मी त्याला, पण कस काय लागलं काय माहित, बोलूच नको ना तसं. हो, आणि मग असणार त्या हनुमंतरायाला राग आलेला, जय श्रीराम. तुमचे मायक चालू आहे का? जय श्रीराम,
जय श्रीराम.
श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में,
श्रीराम जानकी
तुझको कीर्ती न वैभव ना यश चाहिए, कीर्ती न वैभव ना यश चाहिए, राम के नाम का प्रभु का चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए। सुख मिले अमृत को पीने में श्री राम जानकी। सियावर रामचंद्र भगवान की जय, उमापति महादेव की जय, पवनसुत हनुमान की जय। त्या ठिकाणी हनुमंतरायाने आपली छाती फाडून असणारे प्रभू राम लक्ष्मणजी सीता माता त्या ठिकाणी दर्शवलेले बाबा. अशा असणारे त्या हनुमंतराय. हो, हनुमंतरायासारखी भक्ती कोणी केली नाही बाबा. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं ना, काय भक्तीच्या त्या वाटा मज लावाव्या सुवाटा. हो, खऱ्या अर्थाने जर भक्ती केली असेल, कुठल्याच प्रकारचा स्वार्थ कधी एवढं मोठं सीता मातेचा शोध केला तर त्यांनी एक रुपयाची आश ठेवली नाही. तुम्ही आम्ही जर एखाद्याला जर पंढरपूरला न्यायचं म्हणलं तर मग किती किती राहतील पैसे? आम्ही एक एक हजार देऊ राहिलो, तू निदान हजार ते दे. असंही बाबा निस्वार्थ असणारं प्रेम होतं त्या हनुमंतरायाचं. म्हणून आज त्या पर्वकालावरती सुंदर असा योग या यशनगरमधील सर्व असणाऱ्या भाविकांनी करून आणलेला आहे. आणि ज्या वेळेस त्या ठिकाणी अयोध्यामध्ये प्रभू रामचंद्र गेल्यानंतर जो आनंद झाला तो आनंद गगनात मावना. त्याच पद्धतीने असणारं सांगितलं, ज्यावेळेस या पृथ्वीवरती असणार, कारण ज्या ठिकाणी धर्मावरती ग्लानी येते ना बाबा, धर्म संकटात असतो, त्यावेळेस भगवंत अवतार घेत असतो बरं का. हो, नक्कीच अवतार घेत असतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे.
धर्मस्य विनाशाय च दुष्कृतं धर्म संस्थापनार्थाय युगे युगे.
हो, आणि मग असणार धर्माचे, कारण तुम्ही आम्ही जर धर्माचं हे पालनच बाबा, हे ज्या धर्ममंडप उभा केलाय, ध्वज पताका फडकवलेले आहेत, हे धर्माचंच पालन आहे ना, दुसरं काय. आपण जर केलं तर मागचे करतील, कारण यांना असणारा धर्म टिकतो महाराज. कारण त्यांनी धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवया नाम. हे धर्माचं बीज आपल्याला वाढवायचं आहे, जे प्रभू रामचंद्रांनी वाढलं. प्रभू रामचंद्रांनी राक्षसांचा त्या ठिकाणी उद्धार केलेला आहे. कारण त्या ठिकाणी ब्राह्मणावरती जे अत्याचार होत होते, ब्राह्मणांची सेवा केली प्रभू रामचंद्रांनी, गायीची सेवा केली आहे. धर्माचं रक्षण करण्याचं काम जर माझ्या प्रभू रामचंद्रांनी केले आहे, मग आपल्याला त्या प्रभू रामचंद्राचं असणारं कार्य अहोरात्र त्यांच्या पद्धतीने, कारण प्रभू रामचंद्र हे प्रत्येकाच्या घराघरामध्ये संसारामध्ये जर प्रभू रामचंद्राचं आचरण जर तुम्ही बघितलं तर त्या असणाऱ्या प्रभू रामचंद्राचं आचरण जर बघितलं तर आपलं जीवन परिपूर्ण होईल. संसार परिपूर्ण करण्याचं ठिकाण असेल तर फक्त असणार प्रभू रामचंद्राचं असणारं आचरण, शीलता आहे त्यांच्यामध्ये, एकदम असं स्वभाव असा आहे की अगदी लक्ष्मणजी शेषाचा अवतार आहेत, लक्ष्मणजी तापड आहेत. हो, वार करायचा ठरला तर पण बंधूला विचारल्याशिवाय कधीच वार करत नव्हते बरं का. हो, इतका मोठेपणा होता. ज्या घरामध्ये बंधू बंधूचं प्रेम असं असतं ना, राम लक्ष्मण सारखं, त्या घरामध्ये कधीच कुठलंच संकट येत नाही बाबा. असो. आणि मग त्या ठिकाणी असणाऱ्या त्या गोकुळामध्ये भगवान असणाऱ्या गोपाल कृष्णाचं आगमनापूर्वी असणाऱ्या त्या पृथ्वी मातेवरती असणाऱ्या ग्लानी येत आहेत, धर्मावरती संकट येत आहेत, म्हणून या गायीचं रूप घेऊन ब्रह्मदेवाकडे गेलेले आहेत पृथ्वी माता. हो, या पृथ्वी मातेचे फार उपकार आहे आपल्यावरती. आपण जरी आज 1000-1200 स्क्वेअर फूट जागा घेतोय, कुठे घेतो? त्या पृथ्वी मातेवरच घेतो ना. आणि जर शेषाला जर वाटलं यांचे लईच प्लॉट झाले, लईच फ्लॅट झाले, लईच 25 ताळ झाले, नुसतं असं केलं तर सारे खाली येतील बा. हो, हे सगळी त्याची सत्ता आहे. चाले शरीर कुणाची या सत्ते, कोण बोलविते हरेविना.
कोण बोलविते हरिवी
हा, देखवी ऐकवी एक नारायण, तयाच भजन चुकून.
चुकून
हो, म्हणून त्याचं भजन चुकायचं नाही आपल्याला कधी. हो, मी सांगितलं तुम्हाला कधी काय होईल सांगता येत नाही. म्हणून असणार या जीवनामध्ये आता हे पहिलं वर्ष फार खऱ्या अर्थाने तिसरं वर्ष येईल, पण आता यशनगरमध्ये हे भव्य दिव्य असणारं मोठं असणारं आयोजन नियोजन सर्व कमिटीने केले. कशा करता केले? कुठंतरी या धर्माची पताका फडकावीत आणि आपल्याला त्या धर्म कार्यामध्ये आनंद घेता यावा. कारण पुरुष मंडळी दिवसभर कुठं जाते बाबा? हो, कारण काही काही ठिकाणी कमिट्या पाहिल्या, नारायणगावला त्याच राहत्या, बाबा तारीख घ्यायला त्याच राहत. नारायणगाव कळलं? हा, नारायणगाव नाही कळलं अजून?
तमाशाचा
ते नारायणगाव तिथं सप्ताह कमिटीत जाते, तिथं तारीख घ्यायला सप्त्याच्या तारखा तेच घेते, संत पूजन तेच करते. तसं इथं नाही, कमिटी चांगली. यांनी फक्त सुंदर धर्ममंडपाचंच कार्य केले आहेत महाराज, म्हणून या कोटी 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 धन्यवाद आहे या कमिटीला. आणि मग असणाऱ्या त्या मातेने त्या ठिकाणी ब्रह्मदेवाकडे गेले आहेत आणि मग ब्रह्मदेवानी असणारे सर्व असणारे विष्णूकडे गेले आणि सांगितले, बघा तुम्ही काही काळजी करू नका, आकाशाची वाणी सांगे तसे सकळाशी, तळमळ मनाशी करू नका, तळमळ मनामध्ये करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल.
सांग सकळ कळ
मी पुन्हा अवतार घेणार आहे. तो असणारा अवतारामध्ये सर्व असणार पुन्हा मी तुमच्या असणारी जी आता धर्मावरती ग्लानी आली आहे त्या ठिकाणी सर्व असणार निवारण्याचं कार्य करेल. आणि मग असणार त्या ठिकाणी प्रभूंनी सांगितलं, लक्ष्मणजीला भेटले, आपल्याला पुन्हा अवतार घ्यायचा आहे. लक्ष्मण सांगितले, दादा वनवास तुम्हाला होता पण मी तुमच्या मागे घेणं देणं फिरलो म्हणे, आता नाही घ्यायचं म्हणे अवतार आपल्याला. आता काही काही येतात जर आरबडीला असते ना ते म्हणते, भाऊ आपल्याला काही पुढच्या वर्षी बोलणार. तसं लक्ष्मण सांगितलं मला पुन्हा अवतार घ्यायचा आहे. आणि मग असणारे गोपाल कृष्णाने सांगितलं, भगवंतांनी सांगितलं आता तुम्ही मोठे व्हा, त्यावेळेस तुम्ही लहान बंधू होते म्हणून तुम्हाला सेवा करायला, आता मोठे व्हा. मग असणार त्या ठिकाणी बळीदादाचा अवतार आहे तो. आणि मग त्या ठिकाणी पृथ्वी मातेला सांगितलं पुन्हा आम्ही अवतार घेणार आहे. मग असं करता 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 त्या ठिकाणी असणारी ती सभा भरलेली आहे, सर्व देवदेवता त्या ठिकाणी पुष्पवृष्टी वरून करतायत. आणि कंस असणारा त्या ठिकाणी वसुदेव असणारा त्यांचा असणारा जीवलग असणारा मित्र आहे आणि त्याला असणारी ती कंसाची चुलत बहीण कोण? वच्छला बाई.
झोपले सगळे.
चहा मागायचा काय तुम्हाला? हा,
आवाज द्या, काय आवाज द्या, काय बोला ना.
देवकी माता. आणि मग त्यांचा असणारा त्या ठिकाणी विवाह जोडून आलेला आहे आणि सुंदर असे कार्य त्या ठिकाणी लग्न थाटामाटात पार पडलेलं आहे. या पत्रकार गायकवाड साहेबांनी त्यांनाही कोटी कोटी धन्यवाद. विठाला विठाला.
हो, आणि मग त्या ठिकाणी असणारं लग्न झालेलं आहे. मग लग्न झाल्यावर वरात निघती, इकडे निघती वरात. लग्न लागलं तेवढंच कळत बाबा मला, वरात दुसरं काय माहिती. हो, मग ते सुंदर थाटामाटात वरात निघलेले आहेत. आणि मग त्या ठिकाणी असणाऱ्या त्या पुन्हा असणाऱ्या त्या आकाशवाणी झाली. आकाशाची वाणी सांगे सकळाशी. पहिल्यांदा भगवंताला सांगितलं तळमळ मनाशी करू नका, परंतु इथं सांगितलं आकाशाची वाणी सांगत असे कंसा, मानी हा भरवसा बोलण्याचा.
बोला नाही.
तुमचा माझ्यावर भरोसा आहे ना. आणि मग सांगितलं की हा असणारा तुझा, तुझी ज्यांची वरात असणार तू जोरात काढलेली आहे, थाटामाटात काढलेली आहे ना, या वाच बस. त्या असणाऱ्या त्या तुझ्या बहिणीच्या उदरी जो आठवा पुत्र जन्माला येणार आहे तुझा, तो वध करणारे, वध करणारे, वध करणारे, अशी आकाशवाणी झाली. कंसाला वाटलं हे तर वेगळंच काम झालं आता. आणि मग असणाऱ्या त्या कंसाने ते शब्द कानावरती पडला पडला लगेच असणार हत्यार हातात घेतलेले बाबा. आणि त्या असणार आपल्या बहिणीचं त्या देवकीचं शिर उडवण्याकरता निघालाय. आणि त्याच वेळेस असणार त्या वसुदेवाने हात धरलेला आहे. घेऊन या खडग माराया धावला, हात तो धरिला वसुदेव. त्या वसुदेवाने हात धरला, हे कंसा, ब्रह्म हत्येचं पातक करतोय, स्त्रीला मारण्यामध्ये पुरुषार्थ आहे. आणि मग त्या ठिकाणी नारदजी येतात. नारदजीने सांगितलं, कंसा अरे चान्स सोडू नको. परंतु वसुदेवाने सांगितलं नाही, तुम्हाला वाटतं आठवा पुत्र तुमचा वध करणार आहे ना, मी स्वतः तो आठवा पुत्र तुमच्यापाशी स्वाधीन करेन. आणि मग त्या शब्दाला ठाम झाले. परंतु नारद अवघड राहतो. नारद ते नारद हा ते काही सुटेल पहिले नारद लोक अजून. हा ते नारद चौकडे महाराज, ते कळून येत नाही, ते आता कळून येत नाही, या फोनमुळे कळून येत नाही ते. हा आणि मग असणार ते नारदाने सांगितलं, कंसा अरे तो पहिला सुद्धा आठवा होऊ शकतो ना, आठवाही पहिला होऊ शकतो. दिलं डोक्यात भूत घालून. आणि मग त्यांनी सांगितलं ठीक आहे, आता मी फक्त वसुदेवाच्या असणाऱ्या शब्दावरती ठाम आहे. आणि मग असणार सांगितलं यांना यांच्या असणार त्या घरी जाऊन द्यायचं नाही, म्हणून त्यांनी असणार त्याला त्या असणार कारागृहामध्ये बंद केले आहे. आणि मग असणार दिवसेंदिवस जाता जाता पहिले संतती झाली, दुसरी झाली, तिसरी झाली, प्रत्येक असणारी संतती संतती ती असणारा तो कंस दुराचारी मारत गेलेला आहे. आणि मग असणार करता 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 सातवा असणार अवतार योग मायेने घेतलेला आहे. आणि इकडं भगवंताने या ठिकाणी पुन्हा अवतार धारण केला आहे. परंतु भगवंत त्या दिवशी ज्या दिवशी जन्माला आले ना, त्या दिवशी बाबा वातावरण असं होतं, त्या देवकी मातेच्या असं चेहऱ्यावरती तेज होतं, साक्षात भगवंताचा अवतार होणार होता. आणि मग असणार भगवंताने त्या ठिकाणी त्या श्रावण महिन्यामध्ये रोहिणी नक्षत्र आहे, 12 वाजेचा टाइम आहे, त्या असणाऱ्या तिथिमितीवरती बार बुधवार आहेत आणि भगवान गोपाल कृष्णाचा त्या ठिकाणी जन्म झालेला आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. जन्म झाल्या झाल्या भगवंताने किती वर्षाचं रूप धारण केलं? 8 वर्षाचं रूप धारण केलं बाबा. आता या खांद्या माय माऊलीला जन्मलेल्या मुलांतर 7-8 वर्ष झाले ती घाबरत ना बाबा. त्यांनी सांगितलं, अरे बाळा तू 8 वर्षाचं रूप धारण केलं, एवढा मोठा कस काय? म्हणे आई ऐक म्हणे, मला मोठंही होता येतं लहानही होता येतं म्हणे, परंतु मला हे असणारे दुराचारी लोकांचा या ठिकाणी नाश करायचा आहे. परंतु त्या देवकी मातेने सांगितलं, नाही भगवंता, तुम्ही काही करून लहान बाळाच्या स्वरूपात तुम्ही या. आणि मग गोपाल कृष्णाने पुन्हा त्या लहान स्वरूपात त्यांनी प्राप्त झाले आहेत. आणि मग असणार त्या सांगितलं की मला तुम्ही असणार या बंधनातून मुक्त करा, मला कुठेही घेऊन जा. आणि मग असणार सांगितलं, वसुदेव म्हणले, अरे देवा, आमचे सगळे साखळी हात बांधलेले आहेत, दरवाजाला लॉक लावलेला आहे, द्वारपाल बाहेर उभे आहेत, इथून बाहेर जायचं कसं? आणि मग असणार त्यांना सांगितलं, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. आता ते भगवंत आहे, साक्षात भगवंताने असणार त्या द्वारपालाही त्या ठिकाणी झोपी घातलेला आहे, हाताचे ते असणारे बंधनही गळून पडलेले आहेत. आणि वसुदेवाला सांगितलं, एक काम करा तुम्ही आता मला या असणाऱ्या सुंदर टोपलीमध्ये घ्या आणि कुठे घेऊन जा? नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मज हे गोकुळा, मज हे गोकुळाला, हे मज हे गोकुळाला. हो, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, मज गोकुळाला. आणि मग नंदबाबा सांगितलं, नंदबाबाने सुंदर त्यांना पहिले डाले माहित होते तुम्हाला? डाले डाले माहिती सगळ्यांना. आता काही काही सहज बोलता बोलता म्हणते डाल्या डोक्याच्या, तर ते डाले वेगळे होते पहिले, आता पाहायला भेटत नाही. डाल्या खाली काय झाकीत होते पहिले? कुरडाया, पापड्या. मग बरं माहिती कोंबड्या, हा कोंबड्या झाकीत होते. तसं त्या छोट्या असणारी ती पाटी डाल्याच्या रूपामध्ये भगवान श्रीकृष्ण त्यामध्ये घेतलेले आहेत. आणि रात्रीच बाबा नंदबाबा निघलेले आहेत. पुढे येता येता यमुना नदीला वाटलं या भगवंताचं दर्शन घ्यावं, म्हणून असणाऱ्या त्या नदीमध्ये वसुदेव भगवंताला घेऊन निघलेले आहेत आणि मध्यधारी आलेले आहेत. यमुनाला नदीला वाटलं कारण भगवंताचं दर्शन आताच घडून पुन्हा घडणार नाही, ते पाणी वाढतच चाललं बाबा. बरं का, इकडे लक्ष द्या. बरं, मोरे दादा फॅन लावला त्यांना कोटी कोटी धन्यवाद. आणि मग असणार ते पाणी वाढत आहेत, पाणी कमरापाशी आलं, छातीपाशी आलं, गळ्याभोवती आलं, तोंडापर्यंत पाणी आलं. आता भगवंताला वाटलं जर यादा कदाचित जर माझ्या वडिलांच्या जर नाकात पाणी गेलं, मी जीव सोडला तर मग काही खरं नाही. परंतु लहान मुलाचा आपल्या बापावरती फार विश्वास राहतो बरं का, लहानपणी लहानपणी, हा मोठेपणी हा याचं काय खरं आहे म्हणते, हा ते कुठं टाळेवर आहे कोण म्हणत, हे पोर आपले. हा एकदा ती चहा घ्यायला गेलो बाबा, ते बाबा या मुलाला घेऊन जाता का? म्हणलं कुठं? म्हणजे जा तुमच्या तिकडं संस्थेत घेऊन. म्हणलं कमून? आणि इथं लई येड्या करते ते. म्हणलं काय करते नेमकं? तुमच्यासारखंच भाण्या भाण्या हिंडत म्हणते. आता आम्ही भाण्या भाण्या हिंडतो का? काय बोलतील काही सांगता येत नाही बाबा. म्हणून असणार ते पाणी तोंडापर्यंत आले आणि मग भगवंताने आपला असणारा उजवा असणारा पाय बाहेर काढला आणि त्या असणाऱ्या यमुना मातेला स्पर्श केला. त्या यमुना मातेने भगवंताचं दर्शन घेतलं आणि पाणी स्थिर झालं, कमी कमी झालं पाणी. आणि मग नदीच्या पलीकडे गेले आहेत. सकाळी सकाळी पहाटेच गेले, 5-5:30 वाजता, आणि त्या असणाऱ्या गोकुळामध्ये गेले. आणि मग त्या गोकुळामध्ये गेल्यानंतर तिथं असणारी ते माया होती यशोदा माझी पजून ती असणारी ती माया उचललेली आहेत आणि सेम त्याच कपड्यामध्ये भगवंताला तिथे ठेवलं. पुन्हा रातोरात ते इकडे आलेले आहेत आणि सकाळी मग ती माया तिथं आल्यावर पुन्हा रडायला लागली. मग द्वारपाल जागी झाले, मग त्यांनी पाहिलं अर मुलगा जन्माला आलेला आहे. लगेच तिकडे असणारी कंसाला बातमी दिली. कंसाने सांगितलं घेऊन या, आठवा असणारा पुत्र आहे. आणि त्या दिवशी ते असणारे ते सैनिक त्या ठिकाणी घेऊन गेले. कंसाने हातात धरलं, हातात धरल्यासारखी भिर त्या ठिकाणी ती माया असणारी आकाशात गेली आहे. आणि त्यांनी सांगितलं, काय सांगितलं त्यांनी?
मज उपजला आधी आणि माझ्या आधी तिथं तो भगवान परमात्मा उपजलेला आहे. आणि मग असणार त्या ठिकाणी त्या कंसाने सांगितलं, त्या असणाऱ्या गोपाल कृष्णाची असणारी चौकशी करा. आणि मग इकडे गोकुळामध्ये सकाळी ती असणारी यशोदा माता उठून पाहती, कारण पहिले प्रसूतीगृह नव्हते, हॉस्पिटल काही हा विषय नव्हता. जाणकार महिला मंडळी असणाऱ्या त्या डिलिव्हरी करत होत्या, बाळंतपण करत होत्या. बाळंतपणाचा अर्थच असा आहे, एक तर बाळ नाही तर अंत, त्याला बाळंतपण म्हणतात. म्हणून पहिल्या महिला हुशार होत्या आणि त्या सुंदर असणार ते बाळंतपण झालं होतं. आणि यशोदा मातेला सकाळी निद्रा अवस्थेतून बाहेर निघल्या आणि पाहते तर सुंदर त्या ठिकाणी ते बालक दिसलं. खूप आनंद झाला. किती आनंद झाला, इतका आनंद झाला त्या ठिकाणी. सर्व त्या ठिकाणी आया बाया सर्व असणाऱ्या कॉलनीतल्या जमा झाल्या. आणि मग काय सांगू राहिल्या गवळणी एकमेकीला, गवळण गवळण गवळण.